जय भारत. आपण जे किल्ले पन्हाळगडाचा नकाशा आहे हा पाहायचा आहे. आता सध्या आपण इथे आहे. त्याचबरोबर आपण आपल्याला बघायचं असेल तर नंबर एक बुरुज, हे इथे बुरुज आहे. इथे आहे वाघ दरवाजा. त्याचबरोबर नंबर तीन वर पन्हाळा न्यायालय आहे. त्याचबरोबर इथे पुढे आल्यानंतर सज्जा कोठे आहे. इथे शासकीय विश्रामगृह आहे. ताराराणी यांचा राजवाडा इथे आहे. त्याचबरोबर शिव मंदिर आहे ते इथे आहे. त्याचबरोबर पन्हाळा गिरीस्थान नगर परिषद हे इथे आहे. त्याचबरोबर बुरुज आहे, इथे बुरुज आहे. इथं रसना हॉटेल आहे इथे पुढे गेल्यानंतर. त्याचबरोबर संध्या उद्यान, नेहरू उद्यान इथे आहे, त्या हा नकाशामध्ये आहे. देवी अंबाबाई व ब्रह्मदेव मंदिर या इथे आहे. नंबर चौदा मोरोपंत ग्रंथालय इथे आहे. त्याचबरोबर एस टी स्टँड आहे. एस टी स्टँड नंतर इतिहास संशोधक मुग गोळवणी समाधी आहे, हे इतिहास संशोधक होते. त्याचबरोबर शिव व छत्रपती समाधी इथे आहे. सोमेश्वर मंदिर हे इथे आहे. त्याचबरोबर त्याच्या शेजारी सोमेश्वर हा तलाव आहे. तलावाबरोबर मयूर उद्यान त्याच्या पुढे आहे. त्याचबरोबर रामचंद्र पंत अमात्य बावडेकर यांची समाधी आहे. रेडे महल आहे. संभाजी महाराज मंदिर आहे जे इथे आहे. त्याचबरोबर राधाकृष्ण मंदिर आहे. नायकिनीचा सज्जा हे इथे आहे. धर्मकोठी इथे इथे आहे, जिथं दान धर्म केलं जायचं ती धर्मकोठी आहे. त्याचबरोबर वीर शूरवीर शिवा काशीदाचा पुतळा चार दरवाजामध्ये आहे. त्याच्या शेजारी चार दरवाजे आहे. साधोबा तलाव त्याच्या पुढे आहे. त्याचबरोबर साधोबाचा दर्गा तिथेच आहे. शूरवीर शिवा काशीदाची समाधी ही पन्हाळगडाच्या पुढच्या साईडला आहे. परत हरिहरेश्वर मंदिर इथे आहे. नागझरी त्याच्या शेजारीच आहे. विठ्ठल मंदिर पण त्या नागझरीच्या शेजारी आहे. पाराशर ऋषीची गुफा थोडीशी वरच्या साईडला आहे. परत त्याच्या पुढे गेलं की काली बुरुज आहे आणि आकाशवाणी केंद्र आहे. इथे एक बुरुज आहे. लता मंगेशकर यांचा बंगला आहे. त्याचबरोबर वृक्ष संग्रहालय इथे आहे. परत बुरुज आहे. नगरपालिका उद्यान आहे. त्याचबरोबर बाजीप्रभूचा पुतळा हा इथे आहे. अंबर अंधारबाव एक आहे. त्याचबरोबर उद्यान आहे. तीन दरवाजा आहे. रामदास हनुमान मंदिर आहे. दारुगोळा कोठार आहे. गोपाळ तीर्थ उद्यान आहे. अंबरखाना आहे जो इथे आहे, ज्या अंबरखान्यामध्ये कधी कुठल्याही बाहेरच्या व्यक्तीला जाऊ दिलं जात नसायचं असा अंबरखाना. जखुबाई तेली प्राणार्पण, जिथं तेलींचं प्राणार्पण झालेलं ते ठिकाण आहे. परत निवंजगिरी तलाव आहे. पुसाटी बुरुज आहे. सनसेट पॉईंट आहे. पन्हाळगडावरती काय ऐतिहासिक सनसेट पॉईंट आहे पुसाटी बुरुजा शेजारी. विश्रांती स्थान इथे आहे. विश्रांती स्थान इथे आहे, सॉरी, खोकड तलाव इथे आहे. शिवतीर्थ तलाव इथे आहे. राजदिंडी ही ह्याच्या पाठीमागून जाते, तुमच्या रस्ता आहे जो राजदिंडी मार्ग आहे त्या मार्गाचा आहे. त्यानंतर दौलती बुरुज आहे, दत्तुली बुरुज आहे, बुरुज आहे, निसर्ग आपलं बाजीप्रभू पॉईंट आहे. आणि सध्या आपण जे आहे ते या ठिकाणी आहे, म्हणजे तबक उद्यानामध्ये आहे. हे ऐतिहासिक असा पन्हाळगड आहे. याच्यामध्ये जवळजवळ सदुसष्ट ते अडुसष्ट ठिकाण इथं आहेत. अशी एक ऐतिहासिक असणारी हा आकृती आपण पाहू शकता. त्याचबरोबर इथून पुढे जो आहे हा पावनगड किल्ला, छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला पावनगड किल्ला हा इथे आहे, आपण पाहू शकता.
ऐतिहासिक पन्हाळगडाचं दर्शन करायचं असेल तर तबक उद्यानामध्ये एक नकाशा लावलेला, तो नकाशा जरूर बघा, म्हणजे तुम्हाला चांगल्या पद्धतीचं ज्ञान या पन्हाळगडावरती मिळेल. जय हिंद, जय भारत.